गुड आफ्टरनून मुलांनो. तुम्ही बरेचदा शाळेतून सुट्टी मागत असता, बरोबर आहे? तर तुम्ही सुट्टी कशा कशा करता घेत असता बरं? कोण सांगेल? बरोबर, तुम्हाला काहीतरी अर्जंट काम असेल, कुठं लग्न कार्य वगैरे, कुठं नातेवाईकाच्या घरी जायचं असेल किंवा कुठं अजून पालकासोबत जायचं असेल, त्यावेळेस सुद्धा तुम्ही सुट्टी मागत असता. अजून केव्हा केव्हा सुट्टी मागता, कोण सांगेल बरं? हा, बरोबर, तुमची तब्येत खराब असते त्यावेळेस डॉक्टरांकडे जाण्याकरता सुद्धा तुम्ही सुट्टी मागत असता, बरोबर आहे? तर तुमची तब्येत खराब होते म्हणजे काय, नेमकं काय होते, कोण सांगेल? बरोबर, तुम्ही आजारी पडता आणि डॉक्टरांकडे जाता. आजारी पडता म्हणजे नेमकं काय होते, कोण सांगेल? आजारी पडता म्हणजे, बरोबर, आजारी पडणे म्हणजे आपण दररोज ज्याप्रमाणे वागतो, आपलं शरीर ज्याप्रमाणे कार्य करत असते, ते जर नेहमीप्रमाणे जर कार्य करत नसेल तर आपण आजारी पडतो. म्हणजे आपली शारीरिक क्रिया, जे शरीरातील नेहमी होणारी क्रिया आहे, आंतरिंद्रिय आहे, हे सुदृढपणे एकदम चांगलं असताना जसं कार्य करत असतात त्याप्रमाणे आपलं कार्य शरीरातलं चालू राहत नाही, त्यामुळे ते बिघडते आणि ते बिघडल्यामुळे आपली तब्येत आपण खराब होते किंवा आपण आजारी पडतो. आणि आजारी पडल्यामुळे ते चांगलं होण्याकरता आपण डॉक्टरांकडे जातो. कशाकरता जातो? औषध उपचार करण्याकरता. तर आपण आज अशाच प्रकारे आरोग्य व रोग या घटकामध्ये रोग या विषयी माहिती बघणार आहोत. कशाविषयी माहिती बघणार आहोत? रोग. कोण सांगेल कशाविषयी बघणार आहोत आपण? रोग. रोग म्हणजे आपली तब्येत खराब होते त्यावेळेस आपण, आता रोग म्हणजे काय? ज्यावेळेस आपण आपलं शरीर क्रिया किंवा मानसिक शास्त्रीय शरीरातील महत्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती निर्माण होते त्याला आपण रोग असे म्हणतो. आपण नेहमीप्रमाणे जे आपलं शरीरातील आंतरेंद्रिय जे कार्य करत असतात ते नेहमीप्रमाणे जर कार्य करत नसतील, त्याच्यामध्ये काहीतरी अडथळा जर तयार होत असेल तर आपल्याला रोग झाले असे आपण समजतो.
रोग कोण सांगेल? रोग म्हणजे काय कोण सांगेल बरं? आपले ठळक मुद्दे. सर्वात पहिलं काय आपलं? रोग. बरोबर. रोग म्हणजे आपल्या शरीर क्रिया व्यवस्थित जर कार्य करत नसेल, जे दैनंदिन शरीर क्रिया आहे किंवा मानसशास्त्रीय शरीरातील जे विविध महत्वाच्या जैविक क्रिया आहेत ह्या जर नेहमीप्रमाणे जर कार्य करत नसतील तर आपल्याला आपण काय समजतो? रोग झाले असे समजतो. आता हे बघा, या रोगाचे प्रकार. आता आपल्याला काय करायचं आहे? या रोगाचे प्रकार बघायचे आहेत. आता रोग म्हणजे काय आपल्याला समजलेलं आहे, तर आपल्याला या रोगाचे काय बघायचं? आपल्याला रोगाचे प्रकार. तर आता बघा, या रोगाचे दोन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? दोन. या रोगाचे दोन प्रकार पडतात. ते प्रकार म्हणजे एक आहे कालावधीनुसार आणि दुसरा आहे कारणानुसार. पहिला आहे कालावधीनुसार, पहिला प्रकार आहे कालावधीनुसार आणि दुसरा प्रकार आहे कारणानुसार. बघा, रोगाचे किती प्रकार आहेत? दोन. एक कालावधीनुसार आणि दुसरा कारणानुसार. आता कालावधीनुसार म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की तो रोग किती कालावधीसाठी, किती काळ आपल्या शरीरामध्ये राहणार आहे, म्हणजे किती काळापर्यंत त्याचा परिणाम आपल्या शरीरात, तो किती काळ आपल्या शरीरामध्ये त्याचा दुष्परिणाम जाणवणार आहे, त्यानुसार आपण तो रोग कालावधीनुसार समजतो. म्हणजे काही रोग हे दीर्घकालीन राहतात, बरेच दिवस राहतात, त्यांना आपण दीर्घकालीन. आता कालावधीनुसार बघा, दोन प्रकार कालावधीनुसार. एक दीर्घकालीन म्हणजे बरेच वर्षानुवर्ष राहतात काही रोग, त्याला आपण दीर्घकालीन रोग म्हणतो. कोणते रोग म्हणतो? दीर्घकालीन रोग. आणि काही रोग थोडा काळात करतात राहतात, म्हणजे बघा तुम्ही जसं कॅन्सर, असे जे रोग आहेत हे खूप दिवस चालतात. संधिवात, त्याच्यानंतर बघा आपल्याला अजून कोणता रोग सांगता येईल? बरोबर, मधुमेह. हे रोग काय आहेत? हे दीर्घकालीन आहेत, हे बरेच दिवस आपल्याला आपल्या शरीरामध्ये वास्तव्य करून राहतात. तर काही रोग बघा हे काही अत्यल्प कालावधीसाठी राहतात, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? तीव्र रोग. जे कमी कालावधीसाठी राहतात त्यांना आपण काय म्हणतो? तीव्र रोग. आता तीव्र रोग मध्ये बघा कोणाला सांगते तीव्र रोग एखादा एकदम कमी कालावधीसाठी राहणारे रोग, हा सर्दी, खोकला असे हे जे रोग आहेत हे फार कमी कालावधीसाठी आपल्या शरीरामध्ये वास्तव्य करतात, लवकर येतात आणि लवकर जातात. अशा रोगांना आपण तीव्र रोग म्हणतो. म्हणजे कालावधीनुसार किती प्रकार झाले? दोन. एक पहिला प्रकार कोणता? दीर्घकालीन रोग, दुसरा तीव्र रोग. हे दोन प्रकार कालावधीनुसार. आता दुसरा रोगाचा प्रकार पहा, कारणानुसार. आता कारण कोणत्या कारणामुळे रोग होतो त्यानुसार आपल्याला या रोगाचे वर्गीकरण आपण करत असतो. आता या कारणानुसार मध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात. बघा, कारणानुसार मध्ये दोन प्रकार पडतात. यामध्ये पहिला प्रकार अनुवांशिक आणि दुसरा उपजित रोग. पहिला प्रकार अनुवांशिक रोग आणि दुसरा प्रकार उपजित रोग. आता जे अनुवांशिक रोग म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की जे आपल्या पिढीकडून, आपल्या नातेवाईकाकडून आपल्याकडे प्रसारित होतात. <coughs> जसं उदाहरणार्थ मधुमेह, अजून त्यामुळे अजून त्यामध्ये आपण जो पट्टा असतो आपल्या ह्याच्यावरती पांढरा पट्टा कोड, तो सुद्धा अनुवांशिक मध्ये मधुमेह सारखे असे रोग अनुवांशिक आपल्या पूर्वजाकडून आपल्याकडे ट्रान्सफर प्रसारित होत असतात, त्याला आपण अनुवांशिक रोग म्हणतो. त्यानंतर उपजित रोग हे जे बाहेर असतात दुसऱ्या व्यक्तीकडून, ते कोणाकडूनही आपल्याला येतात. असं काही नाही की आपल्याला आपल्या कुटुंबाकडून आपल्या याच्याकडूनच येतात, त्यांना आपण उपजित रोग असे म्हणतो. आता या उपजित रोगचे सुद्धा दोन प्रकार येतात. पहिला प्रकार आहे संसर्गजन्य रोग. कोणता आहे? संसर्गजन्य रोग. आणि दुसरा आहे असंसर्गजन्य रोग. आता संसर्गजन्य रोग म्हणजे जे रोग एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत प्रसारित होतात, ते प्रसार होण्याकरता माध्यम हवा किंवा पाणी अशा माध्यमातून एका व्यक्तीकडून तो मग आपला नातेवाईक असो किंवा बाहेरील कोणी व्यक्ती असो, त्या व्यक्तीला जर तो रोग जर झालेला असेल तर त्या व्यक्तीकडून तो रोग आपल्याकडे कसा येतो? तो संसर्गामुळे येतो. आपण त्या व्यक्तीच्या संपर्कात गेल्यामुळे संसर्ग होतो आणि त्यामुळे आपल्याला तो रोग होतो. यामध्ये बघा संसर्गजन्य रोग आणि संसर्गजन्य रोग मध्ये संसर्गजन्य रोगाचे प्रकार बघा, सर्दी, फ्लू, डेंग्यू. कोणते प्रकार, कोणते कोणते रोग आहेत संसर्ग? सर्दी बघा, एकाकडून दुसरीकडे सर्दी, फ्लू, त्यानंतर खोकला. बघा एका आपण आता बघा एवढ्यातच आपल्याला एक संसर्गजन्य रोग आता सध्या चालू आहे. कोणता रोग आहे कोणाला सांगता येईल? बरोबर, कोणता? कोरोना. हा सुद्धा कोणता रोग आहे? संसर्गजन्य रोग आहे. आणि असंसर्गजन्य रोग मध्ये बघा असंसर्गजन्य रोगामध्ये जे रोग हवेच्या आणि पाण्याच्या माध्यमातून नाही, आपल्याला आपल्या शरीरात काहीतरी आंतरेंद्रियाला जो इजा झाल्यामुळे किंवा कमी त्यामध्ये काही गडबड झाल्यामुळे होतात, त्याला आपण असंसर्गजन्य रोग म्हणतो. तर त्या रोगामध्ये कोणते कोणते रोग येतात? मधुमेह, त्यानंतर हार्ट अटॅक म्हणतो आपण त्याला, हृदयविकार. हे जे रोग आहेत हे असंसर्गजन्य आहेत. हे हवा आणि पाण्याच्या माध्यमातून एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जात नाही. तर अशा प्रकारे आज आपण रोग हा भाग बघितलेला आहे. रोगाचे किती प्रकार आहेत? दोन प्रकार आहेत, एक कालावधीनुसार आणि कारणानुसार. कालावधीनुसार मध्ये सुद्धा दोन प्रकार येतात, एक दीर्घकालीन आणि तीव्र रोग. आणि कारणानुसार मध्ये किती प्रकार आहेत? दोन, अनुवांशिक आणि उपार्जित. त्यानंतर उपार्जित मध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य. आता संसर्गजन्य रोगाचे आपण उदाहरण बघितलेले आहेत, कोण सांगेल? हा, बरोबर. आणि असंसर्गजन्य रोगाची उदाहरणे कोण कोण सांगेल? बरोबर. तर अशा प्रकारे आज आपण रोग हा घटक बघितलेला आहे, अभ्यासलेला आहे. तर मी तुम्हाला स्वाध्याय देतो, तर तुम्हाला स्वाध्याय करून आणायचा आहे. तर इतर काही आपण संसर्गजन्य रोग आपल्या आजूबाजूला आपल्याला आढळतात, तर काही संसर्गजन्य रोगाचे नावे तुम्हाला उद्या लिहून आणायची आहे. कशाचे? स्वाध्याय. संसर्गजन्य रोगांची नावे तुम्हाला लिहून आणायची आहेत. लिहून आणणार? ठीक आहे, ओके.